पर्यटकांना पाहून चिडला वाघ, डरकाळी फोडली अन थरकाप उडवणारा व्हिडिओ नक्की पहा. सोशल मीडियावर एक सध्या थरारक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये जंगल सफारी दरम्यान एक संतप्त वाघ पर्यटकांवर धावून येताना दिसतो आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांमध्ये भीतीयुक्त उत्सुकता निर्माण झाली आहे. जंगल सफारी हा पर्यटकांसाठी एक रोमांचक अनुभव असतो, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वन्यजीव आणि मानव यांच्यातील अंतर राखण्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत एक वाघ जंगलातील रस्त्यावरून पर्यटकांच्या गाडीच्या दिशेने धावताना दिसतो आहे. हा व्हिडिओ कदाचित रणथंबोर नॅशनल पार्कमधील असावा, असं काही नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. वाघ गाडीच्या जवळ येताच पर्यटकांमध्ये भीती निर्माण होते आणि ते ओरडू लागतात. वाघाच्या या आक्रमक वर्तनामुळे गाडीतील पर्यटकांचा थरकाप उडाल्याचं व्हिडिओ स्पष्ट दिसतं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.